भारताची जी आर्थिक प्रगती आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत एअर इंडियानी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये चारशे सत्तर विमानांची ऑर्डर दिली होती, जे ऐतिहासिक होती. त्याच्यानंतर लगेच इंडिगोनी जून दोन हजार तेवीसमध्ये पाचशे विमानांची ऑर्डर दिली. आज जवळजवळ सोळाशे विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या एअरलाईन्स आहेत, ह्यांना पुढे खूप स्कोप ह्याच्यात दिसतो आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे चार्टर इंडस्ट्री. भारतामध्ये चार्टर इंडस्ट्री आज फार कमी प्रमाणात आहे, हा हार्डली दोनशे सव्वा दोनशे विमान आहेत, पण ही चार्टर इंडस्ट्री पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये एवढी मोठी होणार आहे की कदाचित आपल्या ज्या एअरलाईन्स आहेत तेवढे ज्यांना एअरलाईन्सचे जेवढे पायलट्स लागतील कदाचित चार्टर इंडस्ट्रीमध्ये पण तेवढेच लागणार आहेत. त्यामुळे हे एक मोठा भाग आहे हा. एकवीस सप्टेंबरला एव्हिएशन गॅलरीमध्ये आपण जो सेमिनार घेणार आहोत तो ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. ह्या सेमिनारमध्ये आपण जे येणारी मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांना अवेअरनेस की एव्हिएशन सेक्टर भारतामध्ये काय आहे, ह्याचे पुढे काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि कोणत्या प्रकारे कोणत्याही मुलाला मुलीला ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे किंवा बारावी झालेला आहे, मॅथ्स अँड सायन्स घेऊन त्यांनी पुढचे स्टेप्स काय घ्यावे, मेडिकल रिक्वायरमेंट्स काय आहेत आणि साधारण किती वेळ लागतो. साधारण एक पायलट बनायला एक दोन वर्ष जातात, अप्रॉक्सिमेटली दोन वर्ष जातात. गुंतवणूक काय आहे, गुंतवणूक साधारण पन्नास ते साठ लाखाची गुंतवणूक असते, पण ती गुंतवणूक स्टेजेसमध्ये असते, वन शॉट करावी लागत नाही. आणि ह्याच्यानंतर जे एकदा कमर्शियल पायलट्स होतात मुलं, त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्यांचं अर्निंग काय आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर आज एअरलाईन पायलट जेव्हा जॉईन होतो त्याची स्टार्टिंग सॅलरी तीन लाख रुपये महिन्याच्या वर असते. त्यामुळे जरी ही गुंतवणूक जरा जास्ती वाटली ॲज कम्पेअर्ड टू इंजिनिअरिंग किंवा अदर कोर्सेस, तरी ती गुंतवणूक आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी फार लवकर होतं. आणि मुख्य गोष्ट आहे, ज्या मुलांना ह्याच्यात पॅशन आहे, ज्या मुलांना the best office in the world म्हटलं जातं हे कॉकपिट, ज्या मुलांना ह्याच्यात ती ती इच्छा आहे, इंटरेस्ट आहे, त्या मुलांसाठी अगदी अगदी योग्य मार्गदर्शन आम्ही करू एकवीस सप्टेंबर रोजी आणि ॲब्सोल्युटली फ्री सेमिनार.
भारतात आणि परदेशात किती संधी आहेत? भारत आणि परदेशात नोकरीसाठी किती संधी आहेत?
भारतात प्रचंड संध्या आहेत, कारण की आज एक अगदी आकडेवारी सांगतो तुम्हाला, जर सोळाशे अठराशे विमानं भारतात आली तर पुढच्या पाच ते सात वर्षात आपल्याला बावीस ते पंचवीस हजार पायलट्सची गरज पडणार आहे. आणि भारतात आपण वर्षाकाठी हजार पायलट्स पण बनवत नाही. जेवढे सगळे फ्लाइंग स्कूल्स आहेत, अमेरिकेतून येतात मुलं शिकून येतात, आणखीन इतर राष्ट्रांमधून येतात, हजार पायलट्स लायसन्सेस पण इश्यू होत नाहीत, हजार बाराशे तेराशे मॅक्झिमम.
पण बावीस पंचवीस हजार पायलट्स फक्त ह्या एअरलाईनसाठी कुठनं येणार आहेत, कुठनं मिळणार आहेत, हा मोठा प्रश्न आहे.
आतापर्यंत आपल्या संस्थेने किती पायलट तयार केले?
आमच्या संस्थेने आजपर्यंत जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस पायलट्स तयार केले जे एअरलाईन्समध्ये आहेत.
नमस्कार. आपण इथे महा महानगरपालिकेचे बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी, म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाही आहेत आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे. तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला माहिती नाही आहे, तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजे, प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले, फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करिअरच्या संधीज आहेत, की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की अगदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील, स्पेस एअरक्राफ्ट त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार्स इथं चालू असतात. तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच एव्हिएशन गॅलरीला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे. तसंच कॉलेजनी किंवा शाळांनी त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्या त्याचबरोबर आम्हालाही म्हणजे आपण कॉलेजला किंवा त्यांना नॉलेज येईल आणि ते या क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण होईल आणि ते ह्या करिअरकडे नक्कीच नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील. धन्यवाद.